तुम्ही कधी 10,000 रुपयांचा एक आंबा खाल्लाय का? परभणीच्या मँगो किंगनं सगळ्यात महागडं फळ पिकवलेलं आहे. मूळ जपानी प्रजातीचा मियाझाकी आंब्याचं हे फळ आहे. हा आंबा खाल्ल्यानं कॅन्सर, डायबिटीस होत नसल्याचा दावा शेतकऱ्यानं केलाय. हा आंबा सध्या पुणे, मुंबई आणि इतर देशात विक्रीसाठी ठेवण्यात आलाय. या आंब्याला मोठ्या प्रमाणात मागणी आहे. तब्बल 10,000 रुपयांना हा आंबा मिळतोय. जपानची ही प्रजाती आहे. मात्र आता परभणीमध्ये एका शेतकऱ्यानं या आंब्याचं उत्पादन घेतलेलं आहे. मात्र हा आंबा गुणकारी आहे. या आंबा खाल्ल्यानं कॅन्सर देखील होत नाही असा दावा करण्यात आलाय.
सगळ्या जगामध्ये सुंदर आणि सगळ्यात महागडा आंबा म्हणजे मियाझाकी. याच्यामध्ये जे म्हणजे साखरेचं प्रमाण कमी असतं, TSS 15 आहे. हा अँटी कॅन्सर आहे आणि भरपूर याच्यात गुणधर्म आहेत, त्यामुळं याला खूप मागणी आहे. पण हा थोडा गोड कमी असल्यामुळं भारतीय लोकांना कमी आवडतो.